तर मित्रांनो, रोजच्या धावपळीपासून थोडं दूर श्वासाला जरा मोकळा अवकाश द्यायला आम्ही निघालो सुरळ. सुरळच्या जंगलातून निघालेली आमची ही सफर शांत, स्वच्छ आणि निसर्गरम्य. शहराचा गोंगाट मागे पडला आणि इथे मात्र शांततेने पहिल्याच पावलात स्वागत केले. पायवाट थोडी कठीण, हवामान अगदी स्वच्छ आणि वाटेत एक वेगळाच सुगंध. जणू निसर्ग स्वतः म्हणत होता, चल आज थोडं जगूया. मित्रांनो नमस्कार, मी महेश आणि आज मी तुम्हाला घेऊन जात आहे जंगलाच्या कुशीत वसलेले आणि निसर्गाची सुंदर अशी देण असलेले सुरळ येथील delta falls.
फायनली आपण आपल्या स्पॉटला पोहोचलो आहोत आणि असा ॲडव्हेंचर करून येऊन अशा ठिकाणी एकदम स्पॉट आपल्याला गावणं म्हणजे स्वर्गाहून सुख, जबरदस्त. आणि इथं ऑलरेडी काही लोक पण आहेत, म्हणजे आलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवून घेतो इकडचा नजारा. तर मित्रांनो, बऱ्याच टायमानंतर अशी ट्रिप झालेली आहे. तुम्हाला सांगतो, जवळजवळ दोन वर्ष ह्या स्पॉटची म्हणजे ह्या स्पॉटला जायचा वेट करत होतो आणि फायनली तो दिवस आला आहे आज. म्हणजे इथं एकटा न येता कोण ना कोण घेऊन आलं पाहिजे ह्याच्यासाठी मी अजूनपर्यंत थांबलो होतो. तर दोन वर्ष झाले माझे काही मित्र जाऊया, आज जाऊया, उद्या जाऊया म्हणत होते आणि फायनली आज मला योगेश भेटला. हा म्हटला चल जाऊया आणि आपण रेडी झालो आणि फायनली ह्या स्पॉटला आपण आलेलो आहोत. काही अंतरावरती आता आपल्याला तो स्पॉट भेटेलच. आणि जाण्याची जी जागा आहे म्हणजे मस्त असं ॲडव्हेंचर टाईप आहे सगळं, की अशा प्रकारे बघा तुम्हाला जंगलातून वाकत जायचं आहे, हा, निसर्गाचा आनंद घेत. एवढंच काय, थोडंसं तुम्हाला जपून जायचं आहे, बाकी काही विषय नाही आहे.
तर मित्रांनो, हा जो स्पॉट होता तो हार्डली एक दहा मिनिटाच्या अंतरावरती होता. ज्या ठिकाणी तुम्हाला ओढा सांगितलो त्या ओढ्यापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती हा स्पॉट होता. म्हणजे हा जो स्मॉल वॉटरफॉल तुम्हाला बघायला भेटला. खाली उतरण्यासाठी तिकडून जागा आहे पाठीमागून, तिकडून तुम्ही खाली उतरून तिथपर्यंत पोहोचू शकता. खूप सुंदर असा स्पॉट आहे. आणि हे बघा, ऑलरेडी तिथं दोन मुलं गेलेले आहेत खाली. मस्त आहे ना? आणि इकडून उतरल्यानंतर अशा प्रकारचा तुम्हाला नजारा बघा बघायला भेटेल, जो काही ठिकाणीच बघायला भेटतो. खरंच खूप सुंदर असं ठिकाण आहे. आणि इथून आपल्याला आता वरती जायचं आहे आणि वरून मग अजून किती टाइम आपल्याला पुढे जायचं आहे ते बघूच आता आपण पुढे जाऊन. तर अशा प्रकारे हा एक मध्ये आणखीन एक लागलेला ओढा आहे. आणि इकडून थोडंसं खाली जाऊन बघूया आपण इकडून समोरचा नजारा कसा दिसतो. तर हे अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आता फिरायचा वगैरे विचार करत असाल आणि कुठं जायचं असं प्लॅन करत असाल तर सांगायचं एवढंच, कुणाचं डिपेंड राहू नका. सरळ मनात आलंय उठायचं, बॅग पॅक करायची आणि आपण निघायचं. कोण सोबत आहे कोण नाही काही विचार करायचा नाही. आता मी सांगायचं म्हणजे जवळजवळ दोन वर्ष झाली मी ह्या स्पॉटला जायचं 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 असा विचार फक्त विचारच करत होतो. कारण का तर कोणतरी मित्र भेटला तर त्याच्यासोबत जायचं, पण तो योग आलाच नाही दोन वर्षापासून. म्हणजे आणि शेवटी कधीही ज्याला विचारलो नव्हतो आणि त्याला अचानक विचारलं की योगेश येतोयस का, आपण अशा एका स्पॉटला जात चाललो आहे जो हिडन आहे आणि खूप सुंदर असा प्लेस आहे. तर योगेश म्हटला काहीच हरकत नाही. मग आम्ही हरकत नसल्या कारणावरती उठून ह्या ठिकाणी पोचलेलो आहोत. आणि बऱ्याच ठिकाणी असं काही जागे पण आहेत जिथं म्हणजे अशा प्रकारे उतरतात, उतरून जात आहेत. आता आपल्याला काय माहीत नाही आहे हा रस्ता कुठं जातोय, तर आपण हा वरती गेलेल्या रस्त्याने जात आहोत. तर हा कुठं पोचवतोय आपल्याला बघायचा आहे. तर मित्रांनो, इकडून जाते वेळी म्हणजे इतके भारी भारी स्पॉट, म्हणजे जा जातेवेळी जे झाडांच्या पडलेल्या फांद्या, त्याच्यानंतर वेली, त्याच्यानंतर त्यांचे निघ निघलेली मुळं, इतका सुंदर सुंदर नजारा आहे ना, तुम्हाला थकवा हा वाटणारच नाही. जरी तुम्हाला थोडासा थकवा जरी वाटत असेल तर इकडचे नजारे बघून तुम्ही तृप्त होऊन जाल.
धरून उतरा.
हे बघा, इतकं सुंदर सुंदर नजारे आहेत. पण ऑलमोस्ट आम्ही एक दोन तीन किलोमीटरचा ट्रेक पूर्ण केलेला आहे ह्या ठिकाणीपर्यंत, आता पोचेपर्यंत. या ठिकाणी कचरा भरपूर केलेला आहे लोकांनी. पाण्याच्या बाटल्या, वेपर्स, स्टार, गुटखा, बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत ज्या इकडे आणायच्या, खायच्या आणि ॲज it is तशाच तसं टाकून द्यायचं. तर अशा प्रकारे आपल्याला ट्रेक करायचं आहे. तर मित्रांनो, सांगायचा प्रयत्न एवढाच की अशा एवढ्याच सुंदर ठिकाणी येऊन कचरा वगैरे करण्याचा टाळा. हे बघा, असं तुम्हाला जागोजागी भेटत आहे. असं करू नका. ह्या कचरा करण्याच्या त्रासानेच असे काही काही सुंदर सुंदर स्पॉट बॅन झाले आहेत, ज्या ठिकाणी आपण जाऊ शकत नाही आणि चुकून जरी गेलो आणि गावलो तर त्या ठिकाणी फाईन आहे. हे बघा, आणि हे जे काही सुख आहे हे आपल्याला घरी बसून भेटणार नाही. हा, तर इथं पूर्णपणे असं वाकून जावं लागणार आहे. चला, अरे बापरे, हा अजून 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 जरासं. हा, तर मित्रांनो, आपण रस्ता चुकून दुसऱ्या ठिक दुसऱ्या जागेलाच गेलो होतो आणि ह्या ठिकाणी ड्रोन फ्लाय केल्यानंतर आपल्याला समजलं की आपल्याला ओढ्याच्या बाजूनच जायचं आहे. आणि म्हणजे काही ठिकाणी आल्यानंतर आपल्याला असं वाटलं की म्हणजे ह्यो जो रस्ता जातोय तो खाली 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 चाललाय आणि ह्याच्या पुढे जाऊन एंड होतोय असं वाटलं होतं, पण तसं नाही आहे. आपल्याला जेणेकरून जेवढं होईल तेवढं ओढ्याच्या बाजूने जायचं आहे. तिथनं तिथं उतर, तिथं उतर. ह्यो रस्ता नव्हे खरं, इथनं जाऊया. ये, तो रस्ता तिकडनं होता तो. का आलो त्या रस्त्याने जाऊया वापस?
मी असं गेलो, मी तिकडनंच गेलो.
होय, वरून गेलोय आपण.
त्याला असं जाऊन असं इकडे गेलो.
हा ये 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 पटपट. का बस झाला.
तर मित्रांनो, बऱ्याच टायमानंतर आपण वरती गेलो होतो, खाली आलेलो आहे आणि आपल्याला दिसलेला आहे इथं प्रॉपर ओढा. चला तर अशा प्रकारे आपल्याला साईडूनच जायचं आहे, म्हणजे जो हा रस्ता बनलेलाच आहे तिकडेच गेलेला आहे, जास्त कन्फ्यूज व्हायची गरज नाही आहे. तर जेणेकरून काही ना काही हातामध्ये तुमच्या हवंच आणि जंगलामध्ये कधी पण जाता त्यावेळेला कुणाला दुखापत करायचा आपला हेतू नाही आहे, पण काही तर आपल्या हातामध्ये राहणं हे खूप गरजेचं आहे. हो हो. जेवण करून झोपला असता योगेश, एवढ्यात असं बोलतोय, मग अशी मजा कधी येणार? फायनली आपण आपल्या स्पॉटला पोहोचलो आहोत आणि असा ॲडव्हेंचर करून येऊन अशा ठिकाणी एकदम स्पॉट आपल्याला गावणं म्हणजे स्वर्गाहून सुख, जबरदस्त. आणि इथं ऑलरेडी काही लोक पण आहेत, म्हणजे आलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवून घेतो इकडचा नजारा. तर मित्रांनो, फायनली ह्या ठिकाणी पोहोचलो आणि ह्या पूलमध्ये आपण एन्जॉय केलेला आहे. आणि येते वेळी मॅगी आणलेली, तर आता मॅगी करूया आणि फर्स्ट क्लास मॅगी खाऊन जाऊया. आता वाजलेले आहेत बरोबर चार पंचावन्न झालेले आहेत, जवळजवळ आसपास पाच वाजायला आलेले आहेत. आणि पटापट मॅगी करूया, खाऊया, कारण भूक खूप लागलेली आहे.
तर जोपर्यंत मॅगी शिजते तोपर्यंत आपण इकडचा थोडासा कचरा रपारप गोळा करूया. घालतो सिगरेट. ते सगळं फ्रूट बीट त्यांचेच वाटतं
हम्म.
एकदम डिस्पोजल होतं. बऱ्याच लोकांनी मॅगी पण आणून इकडे खाल्लेत आणि हे खाल आलेत खाल्लेत आणि हे ॲज it तसंच इथं टाकून गेलेत. काय लोक आहेत हे बघा विमल. अशा ठिकाणी पण येऊन कचरा करायचा कसा होतोय देव जाणे, काय माहिती कसं काय लोकांना सुचतंय.
हे बघा. भांड पण विसरून गेलेत, भांड पण विसरून गेलेत.
हा, आणि जाते वेळी भांडं पण विसरून गेलेत. ते बघा अर्धवट मॅगी, काय सांगता. त्यांनी इथं आग लावायचा प्रयत्न केले, इथं आग लागलेली नाही आहे, अर्धवट टाकून गेले. मित्रांनो, अशा ठिकाणी आल्यानंतर थोडा कचरा करायचा टाळा. खूप एवढं खूप सुंदर जागा असते, त्या ठिकाणी येऊन कचरा करणं योग्य नाही आहे. आणि थोडं जाणीवपूर्वक आपण हे सगळं व्यवस्थित आपल्यासोबत घेऊन गेल्यानंतर कुठं पण डिस्पोज करू शकतो. अशा एवढ्या सुंदर ठिकाणी ह्याला कोण याचा निवारा कोण करणार? आणि हे असं जमून जमून इतकं जम जमलं जातं आणि वातावरण खराब होतं. तर असं करू नका. जे आपण आणतो ते सगळं करा, खावा, एन्जॉय करा, पण जातेवेळी हे असल्या काही गोष्टी आहेत त्या सोबत घेऊन जावा, जेणेकरून तुम्हाला पण प्रॉब्लेम नाही फ्युचरमध्ये आणि पर्यावरणाला पण काही प्रॉब्लेम नाही. चला, आपले मॅगी शिजलेली आहे, आपण आता मॅगी खाऊया.
है ना?
येस.
तर मित्रांनो, फायनली आम्ही इथून निघालो आहोत. बरोबर पाच चाळीस झालेले आहेत. तर इथून आता किती टायमात आपण बाहेर पोचतो ते बघूयात, चला. तर मित्रांनो, हा स्पॉट ओळखला, जो सेकंड ओढ्यानंतर लागणारा दुसरा ओढा. तर त्या ठिकाणी आम्ही आता पोचलो आहोत आणि वाजलेले आहेत बरोबर सहा. आपण तिथून पाच चाळीसला निघालो होतो ना?
हा, पाच चाळीस.
पाच चाळीसला पाच चाळीसला निघालो होतो आणि जवळजवळ वीस मिनिटामध्ये आम्ही सहा वाजेपर्यंत वीस मिनिटं वीस मिनिटामध्ये आपण ह्या ठिकाणी पोहोचलो आहोत. म्हणजे आम्ही न थांबता पटापट पटापट चालत आलो, कारण का अंधार होत आलेला आहे ऑलमोस्ट आणि त्याच्या पहिला इथून निघून गेलेलं बरं. फ्युचरमध्ये तुम्ही कधी इकडे आला तर कमीत कमी चारच्या पहिला निघाला बघा आणि आरामात येणार असला तरची गोष्ट सांगतोय, चारच्या पहिला निघा त्या ठिकाणाहून. आता ऑलमोस्ट आम्ही हे बघा हा टप्पा. तर मित्रांनो, फायनली आपण फर्स्ट ओढ्याकडे पोहोचलो आहोत आणि इथे इतका कचरा आहे, इतका कचरा केलेत लोकांनी की तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि मागच्या व्हिडिओसारखं ह्या ठिकाणी पण आम्ही कचरा गोळा करण्याची मोहीम राबवणार आहोत आणि ते पण लवकरच. आणि जवळपास इकडचा आपल्या हातून जितकं होणार आहे तेवढा कचरा आपण इकडं क्लिअर करणार आहोत. तर येत्या काही दिवसामध्ये तेही आपण कंप्लीट करून घेऊया.
मित्रांनो, सुरळ येथील delta falls चा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.